सर्वांना नमस्कार. मी ॲस्ट्रोवास्तू, KP ॲस्ट्रोवास्तू ज्योतिष आणि पुरोहित योगेश स्वामी. आत्ताच मी जो ॲस्ट्रोवास्तूचा KP ॲस्ट्रोवास्तू आमच्या गुरुवर्य प्राची राजाराम यांच्या माध्यमातून KP ॲस्ट्रोवास्तू याचं प्रशिक्षण घेतलं आणि याचा खूप मला फायदा झाला पुरोहितमध्ये किंवा वास्तुदोष आपण ज्यावेळी निरसन करण्यासाठी आपल्याला जातक येतं आणि त्यांच्या समस्या आपण पाहतो, तर त्याच्याबद्दल खूप छान मला फायदा झाला. कारण त्याच्यामुळं आपण एका या ठिकाणी बसून त्या समोरच्या वास्तूमध्ये काय दोष आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकतो, त्याची कुंडली पाहून. हे एक छान मॅजिक आहे आणि खूप छान असा कोर्स त्याने डिझाईन केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण बऱ्याच प्रकारच्या गोष्टी शिकतो. आरोग्याविषयी असेल, तुमच्या कुंडलीविषयी असेल, हे पण त्याच्यामध्ये त्या शिकवतात. तर ज्या पण आहेत त्याच्यामध्ये त्यांनी काही उपाय पण सुचवतात, ते खूप छान असतात, सोपे पण असतात. आणि KP Astro वास्तू मला पण असं वाटलं होतं, कारण मी त्यांचा 3 दिवसाचा फ्री वेबिनार जॉईन केला होता की मी पुरोहित करू सुद्धा किंवा तो खूप अवघड असेल किंवा आपल्याला जमेल का, पण केला तर खूप छान आणि शिकवण्याची त्यांची पद्धत खूप सोपी आहे. एक 5 ते 7 दिवस ते घेतात ते KP ॲस्ट्रोवास्तू शिकवण्यासाठी. बऱ्याच मेथड आहेत त्याच्यामध्ये, ते शिकवतात, प्रॅक्टिस घेतात आणि त्यांचा एक खूप छान शिकवण्याची पद्धत म्हणजे जोपर्यंत समोरच्याचं शंकेचं निरसन होत नाही किंवा त्याला तो मुद्दा समजत नाही तोपर्यंत त्या पुढं जात नाही. ऑनलाईन आपण जरी प्रशिक्षण घेत असेल तर फेस टू फेस कम्युनिकेशन आपण त्यांच्याशी करू शकतो आणि तो मुद्दा क्लिअर झाल्यानंतर त्या पुढं जातात. असं एक त्यांचं शिकवण्याची खूप छान मेथड आहे आणि त्याच्यामुळं लगेच माणूस शिकून जातो किंवा आणखी काही समस्या असतील त्या देखील त्या सोडवतात. जर आपल्याला याच्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर ऑनलाईन आपण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतो. त्या व्हिडिओ प्रोव्हाइड करतात किंवा PDF files provide करतात आणि त्यामधून सुद्धा पाहून आपण ते परत परत रिपीट करून पाहू शकतो. त्यामुळं याच्यामध्ये आपण करत असताना जरी आपण दुसऱ्यासाठी नाही केलं तर स्वतःसाठी करून आपण आपल्या वास्तू काय दोष आहेत ते दोष निरसन करू शकतो किंवा आपल्या घरात काही समस्या असतील आरोग्याविषयी किंवा आणि बाकी तर त्यासुद्धा आपण ते पाहू शकतो. खूप छान त्यांनी हा कोर्स डिझाईन केला. आपण जर इच्छुक असाल आणि आपल्याला वाटत असेल की मी करू शकणार नाही तर तुम्ही नक्की करा, कारण शिकवण्याची पद्धत त्यांची छान असल्यामुळं त्यांचं मार्गदर्शन खूप सोप्या पद्धतीने ते करून सांगतात आणि आपण ते सर्वांनी करावं. कारण मी पुरोहित असून पूजापाठ वास्तू देखील मी व्हिजिट करतो, पण आता ह्या KP वास्तू ॲस्ट्रो KP वास्तूमुळं मला खूप छान एक भेटले तंत्र म्हणून मी आणि मॅजिक आहे. खूप छान पद्धतीने मी जातकांच्या समस्या सोडवतो आहे आणि खरोखर मी आमच्या गुरुवर्य प्राची राजाराम यांना धन्यवाद देतो की मला याचं प्रशिक्षण दिलं आणि हे मी पुढं काम करतो आहे आणि मला याचं समाधान आहे. मी ऑनलाईन पेड जरी प्रशिक्षण घेतले पण खूप छान पद्धतीने मी रिझल्ट घेतो आहे आणि माणसांचे रिप्लाय पण चांगले येत आहेत. त्यामुळे परत एकदा आमच्या गुरुवर्य प्राची राजाराम यांचा धन्यवाद करतो. धन्यवाद.